नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Malhar Guru चॅनलमध्ये. आशा करतो तुम्ही आनंदित असाल. कृपया चॅनलवरती नवीन असाल तर स-, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे प्रत्येक नवीन योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सामाजिक सुरक्षा योजना. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना दोन वेळेचं जे जेवण आहे ते पण प्रोव्हाइड केलं जातं. महाराष्ट्र राज्यामध्ये बाहेर राज्यातून जे बांधकाम कामगार आहेत ते बाहेरून बरेचसे कामगार आलेले आहेत आणि ग्रामीण म्हणजे खेडेगावातून पण रोजगार नसल्यामुळे ते सिटीमध्ये ट्रान्सफर होतात आणि ज्या ठिकाणी ते बांधकामाचं काम करत असतात त्या ठिकाणी त्यांना जेवणाची व्यवस्था किंवा राहण्याची व्यवस्था नसते. तसंच म्हणजे जेवण करायचं म्हटलं, जेवण बनवायचं म्हटलं तर खूप अवघड जातं आणि त्यासाठी बरेचसे जे आजार आहेत ते त्यांच्या मुलांना पण होतात. आरोग्याचा एक धोका निर्माण होतो. अ, याचाच विचार करून बांधकाम सु-, अ, कामगार अ, योजनेअंतर्गत अ, त्या मंडळाने अ, दिवसातून दोन वेळेचं जे जेवण आहे ते त्यांना देण्याची सुविधा लागू केलेली आहे. या योजनेअंतर्गत कामगारांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी किंवा राहत्या ठिकाणी जेवणाची एक गाडी येते अ, व कामगारांना दोन वेळेचं जेवण जे आहे ते अ, पुरवलं जातं. त्यासाठी कामगाराला आहे ना, बांधकाम कामगाराला त्याचा अर्ज करणं जो आहे तो आवश्यक आहे. आता जेवणामध्ये जे पदार्थ दिले जातात ते भात असतो, डाळ असते, आमटी असते, भाजी, कोशिंबीर, चपाती, पापड, लोणचं आणि गूळ असतो. अशा प्रकारचं जे आहे ते जेवण अ, दिलं जातं. बांधकाम कामगार भोजन योजना अंतर्गत अर्ज जो करायचा आहे त्याच्या काही पात्रता आहेत. अर्जदार जो आहे तो त्याचं वय जे आहे ते अठरा ते साठ वर्षाच्या दरम्यानमध्ये पाहिजे आणि बारा महिने ते नव्वद दिवसापेक्षा जास्त त्यांनी काम केलेलं आहे त्याचा एक पुरावा तुम्हाला तिथे सादर करायचा आहे. त्याच्यासाठी डॉक्युमेंट जे त्यांनी दिलेले ते आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, नव्वद दिवस काम केलेल्याचा दाखला, कायमचा पत्ता, email I D, mobile number, काम जिथे ते काम करतायत त्याचा एक अ, बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट साईजचे तीन फोटो, बँक पासबुकची झेरॉक्स, जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा जास्त काम केल्याचा दाखला, सर्टिफिकेट म्हणजे इंजिनियर किंवा ठेकेदारकडून तुम्हाला हे दिलं जाईल.
महानगरपालिकेकडून बांधकाम कामगार असल्याचं प्रमाणपत्र, तसंच ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचं जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला अटॅच करावं लागणार आहे आणि घोषणापत्र. हे संपूर्ण जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला फॉर्मसोबत जोडायचे आहेत. या फॉर्मची जे प्रिंट आहे ते मी डिस्क्रिप्शन पी डी एफ आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून या सुविधेचा जो आहे तो लाभ घेऊ शकता. असा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता जो की बांधकाम कामगार मंडळातर्फे सामाजिक सुरक्षा जी योजना आहे या अंतर्गत ही भोजन योजना जी आहे ती येते. चला तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.